SANGLI Miraj आणि तासगाव या ठिकाणी घरफोड्या करून दहशत माजवणाऱ्या दोन सराई चोरट्यांनी अखेर बेड्या. एकूण 8 गुन्ह्यातील 8,51,510 रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI आणि मिरज ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. SANGLI मिरज तासगाव या ठिकाणी घरफोड्या करून धुमाकूळ घालणाऱ्या दोघा सराईत चोरट्यांना बेड्या ठोकण्यास SANGLI पोलीस दलाला अखेर यश आले. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे यांच्या मदतीने SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने जितेंद्र उर्फ जिजा काळे वय वर्ष 30 राहणार मिरज आणि तायल उर्फ लेंग्या काळे वय वर्ष 20 राहणार वाळवा या दोघा सराईत चोरट्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शिताफीने ताब्यात घेऊन 8,51,510 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. टाकळी येथील एका मंदिराजवळील घरात, बेडग कॅनॉलजवळ एका घरात, शिवाजी स्टेडियमजवळील घरात, कुपवाड येथील मंदिराजवळील घरात, भोसे येथील यल्लम्मा मंदिरात, जैन मंदिर टाकळी येथील घराजवळील मोटारसायकल चोरी अशा विविध घरफोड्या आणि चोरीच्या घटना घडल्या होत्या. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे, MIDC Kupwad police Thane, Sangli Vishrambag police Thane, Tasgaon police Thane परिसरातील 8 घरफोड्या आणि चोऱ्यांचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या गुन्ह्यातील बारूद ajitpawar राहणार स्मशानभूमी सावळी, बाजीगर वर्धन काळे राहणार टाकळी हे दोघे चोरटे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सीद, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, रणजित तिप्पे, जयदीप कळेकर यांच्यासह पथकाने दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.